नमस्कार मित्रमैत्रिणींनो, ही फेसबुक पोस्ट, या पोस्टमध्ये असं काय आहे की ज्याच्यावरून लोकांनी किरण माने यांच्या विरोधात तक्रार दाखल केलेली आहे. याशिवाय संजय राऊत यांचं हे ट्विट, ह्या ट्विटमध्ये तरी असं काय आहे की त्यांच्या विरोधात सुद्धा पोलीस स्टेशनला तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. याशिवाय नेपाळमध्ये जे काही झालं आहे त्याच्यावरून नरेंद्र मोदी म्हणतायत की आमदारांनो, काहीही बोलायच्या आधी आम्हाला विचारा, नेपाळविषयी काहीच बोलू नका, कारण तुम्ही काहीच्या काही बोलताय आणि मग लोक भाजपला शिव्या घालतात. हे सगळे मुद्दे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा पाहूया किरण माने यांच्याविषयी. किरण माने यांनी नेपाळमधले पंतप्रधान KP Sharma ओली यांनी आपल्या पंतप्रधान पदाचा राजीनामा देऊन हे पळून गेले आणि ते पळून गेल्याच्या बातम्या आल्याबरोबर किरण माने यांनी एक अशी पोस्ट केली. आता या पोस्टमध्ये असं काय आहे की अंधभक्तांना वाटलं की नाही नाही, याच्यामध्ये तर डायरेक्ट हिंसा भडकवण्याचे आदेश दिलेले आहे, म्हणून त्यांच्या विरोधामध्ये अशी तक्रार दाखल करण्यात आलेली आहे. आता ती पोस्ट काय आहे पहिल्यांदा वाचूया आणि तक्रारदार व्यक्तीचं काय म्हणणं आहे तेही पाहून घेऊया. तर पोस्टमध्ये किरण माने यांनी लिहिलं आहे, भक्त डुक्कर पिल्लावळींनो, नेपाळ बघताय ना, आपल्याकडे फरक इतकाच असेल की रंगा बिल्ला अनाजी पंतासोबत तुम्हीही पिसले जाणार, सुट्टी नॉट, बस इतकंच. आता रंगा बिल्ला अनाजी पंत हे साधारणपणे कोणाला म्हटलं असेल? आता ते बऱ्याच लोकांना माहिती आहे की रंगा बिल्ला हे मोदी आणि शहा यांची जी जोडी आहे त्यांना साधारणपणे बोललं जातं, विरोधातले लोक बोलतात, पण डायरेक्ट त्यांचं नाव ते नाही आहे. लोक उगाच शेठ किंवा काय काय म्हणतात की नाही तसंच. तर ह्याच्यावर तक्रार दाखल केली आणि म्हटलंय तक्रारदार व्यक्तींनी तर काय अगाध लिहिलंय ते पण तुम्ही बघा. तक्रारदार व्यक्ती असं म्हणते की किरण माने यांच्या विरोधामध्ये तुम्ही तक्रार दाखल करा, कारण की त्यांनी फेसबुकवर आपले माननीय नरेंद्र मोदी, माननीय गृहमंत्री अमित शहा आणि महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधामध्ये हे लिहिलेलं आहे. आता मला तुम्ही ही फेसबुक पोस्ट पाहून सांगा, इथे कुठे देवेंद्र फडणवीस लिहिलंय, कुठे नरेंद्र मोदी लिहिलंय किंवा कुठे अमित शहा लिहिलंय? नाही लिहिलंय. म्हणजे ओके ठीक आहे, म्हणजे यांना म्हणायचं आहे, तक्रार दाखल करणारे जे ABVPचे लोक आहेत त्यांना असं म्हणायचं आहे की हा रंगा बिल्ला म्हणजे आमचे मोदी आणि शहा आहेत, अनाजी पंत म्हणजे हेच आहेत, कोण, देवेंद्र फडणवीस, असं म्हणायचं आहे का यांना? आणि यांनी काय म्हणलेलं आहे, नेपाळ बघताय ना, नेपाळ बघताय ना, असं तर आपले सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई सर सुद्धा परवाच्या दिवशी म्हटले. ते वेगळ्याच खटल्यावर निकाल देत होते, सुनवाई सुरू होती आणि तेव्हा त्यांनी काय सांगितलं, नेपाळमध्ये काय चाललंय बघताय ना, हेच वाक्य होते त्यांचे सुद्धा.
म्हणजे त्यांना काय करायचं होतं, सूचन करायचं होतं, काहीतरी संकेत द्यायचे होते की सत्तेत बसलेल्या लोकांनो, तुम्ही जर भ्रष्ट वागाल आणि तुमच्या भ्रष्टाचाराची परिसीमा गाठाल, तुम्ही जर हुकुमशाही प्रवृत्तीने काम कराल तर नेपाळमध्ये जसं झालेलं आहे तसं होऊ शकतं. तसं होऊ नये असं वाटत असेल तर नीट राहा, असं गवई यांना म्हणायचं होतं. ह्याच्यातही तेच दिलंय. नेपाळ बघताना सीख घेतली पाहिजे सत्तेतल्या लोकांनी की असं काही होऊ नये देशामध्ये, म्हणून आपण नीट कारभार करावा, प्रामाणिकपणे कारभार करावा, रोजगार निर्माण करावा. पण नाही, या पोस्टमध्ये काही लोकांना हिंसा दिसली. आता पुढचं बघूया, ते म्हणजे संजय राऊत. संजय राऊत यांनी असं ट्विट केलं होतं. या ट्विटमध्ये काय लिहिलंय? नेपाळ टुडे, ये स्थिति किसी भी देश में पैदा हो सकती है, सावधान, भारत माता की जय, वंदे मातरम. काय चुकीचं आहे? अरे असं या देशामध्ये सुद्धा होऊ शकतं, तेव्हा सावध राहा, भारत माता की जय. सावध राहा म्हणजे काय? ही परिस्थिती का झाली आहे नेपाळमध्ये? अत्यंत भ्रष्टाचार झालेला आहे. सगळी मॅक्सिमम पदं ही एकाच जातीतल्या लोकांना तिथे त्यांनी दिलेली आहे. ज्या जातीचा लोकसंख्या तिथे 10% आहे, 12% आहे, त्याच ब्राह्मण जातीमधल्या लोकांना ही तिथली मॅक्सिमम प्राईम पदं दिलेली आहे. याशिवाय तिथले जे मंत्री आहेत ते मंत्री आणि त्यांचे मुलं ज्या प्रकारे महागड्या गाड्या, महागड्या घड्याळी, बॅग्स, महागडे कपडे, अलिशान आयुष्य जगत आहेत, तसं नेपाळमधले सामान्य युवक नाही जगत आहे. आणि कुठल्याही देशाचे जर का मंत्र्यांचे लेकरं असतील तर त्यांनी असं काय केलंय की ते एवढं भारी आयुष्य जगत आहे, त्यांच्या बापांनी असं काय एवढा काय पगार त्यांचा जास्त आहे? तर हे सगळं याच्यामुळे हे झालेलं आहे. जेनझी रिव्होल्युशन जे नेपाळमध्ये झालंय, यांनी तेच सांगितलंय, सावध राहा सत्तेतल्या लोकांनो. जर सत्तेतल्या लोकांनी आत्ता आपली धोरणं बदलली, आत्ता शेतकऱ्यांना MSP दिला, रोजगार उपलब्ध करून दिला, रिकाम्या असलेल्या सगळ्या जागा भरल्या, आज विद्यापीठांमधली 60% जागा रिकाम्या आहेत, ही परवाची बातमी आहे लोकसत्ताची. जर ह्या एवढ्या सरकारी जागा रिकाम्या राहत असतील, भरल्या जात नसेल, तर लोकांचा उद्रेक होऊ शकतो, हेच म्हणायचं आहे यांना. याच्यामध्ये त्यांनी म्हणलंय का कुठे जाळपोळ होईल? मी तर काल दर व्हिडिओमध्ये मी हे म्हणते, कुठल्याही देशामधल्या कुठल्याही इमारतीला कुणीच आग लावू नये. आणि नेपाळमध्ये पण तुम्ही क्रोनॉलॉजी जर पाहिली, नीट बातम्या बघितल्या नेपाळच्या न्यूज याच्यावरच्या, तर ते सुरुवातीपासून त्यांनी आंदोलन करायचं ठरवलं होतं. ते आंदोलन म्हणजे एक रॅली होती, त्या एक ठिकाण होतं, तिथून त्यांना निघायचं होतं, संसदेपर्यंत पोहोचायचं होतं. त्या संसदेमध्ये पर्यंत पोहोचण्यासाठी अनेक लोक एकत्र आले होते आणि त्यांनी ठरवलं की आपण आपल्या मागण्यांसाठी शांततेने आंदोलन करूया, जशी इतर आंदोलनं होतात, लोक रॅली करतात रस्त्याने.
तसंच हे निघालेलं होतं. पण वेळेवर असं झालं की तिथे जे संसदेच्या जवळपास ते पोहोचणार तोपर्यंत इतके बॅरिकेड्स लावलेले होते की त्यांना पुढे जाऊ दिलं नाही पोलिसांनी. मग जाऊ दिलं नाही, त्याच्यामुळे हे लोक खवळले की असं कसं नाही जाऊ देत, आम्हाला पुढे जाऊ दे, संसदेच्या आवारापर्यंत आम्हाला पोहोचायचं आहे. त्यांना संसदेच्या आत जाऊन कुठलीही हिंसा करायची नव्हती, असे ही आंदोलकांचे व्हिडिओ बाहेर आलेले आहेत. आणि ते तिथपर्यंत पोहोचल्याच्या नंतर पोलिसांनी खूप अडवणूक केली, अश्रुधूर, पाणी सगळं हे करायचा प्रयत्न केला आणि त्याच्यामध्ये झटापटीत हे लोक पुढे जायला निघाले आणि त्या पोलिसांनाही जुमानलं नाही आंदोलकांनी, ते पुढे जायला निघाले, त्याच्यामुळे पोलिसांनी गोळीबार केला. गोळीबार केल्याच्या नंतर 19 जणांचा मृत्यू झाला संसदेच्या बाहेर. ते कुठेच त्यांच्याकडे शस्त्र नव्हती त्या लोकांकडे तेव्हा. पण हे 19 लोक गेल्या अशी बातमी जेव्हा नेपाळमधल्या त्या सगळ्या शहरातल्या इतर ठिकाणी पोचली, वाऱ्यासारखी ती बातमी पोचली, तेव्हा सगळेच्या सगळे रस्त्यावर उतरले. मग त्यांनी काहीच सोडलं नाही की कसं काय हे करू शकतं हे इतक्या लोकांवर. मग ते उतरले आणि मग त्यांनी ते सगळं तुम्ही बघितलं असेल की तिथलं संसदेचा आवार जळालं, अजून काय काय मंत्र्यांची घरं, हे असं कधीच कोणी करू नये, कारण ह्यांनी म्हणजे काय म्हणूया सस्टेनेबल काही निर्माण होत नाही. हां, प्रोटेस्ट करावा, भयंकर प्रोटेस्ट, काय ते शिव्याच देत होते, पाय उतार व्हा म्हणत होते. शेवटी काय पंतप्रधानांना त्या पाय उतार व्हावं लागलं आणि निघून जावं लागलं. तिथल्या अर्थमंत्र्यांनी धरलं आणि झोडपलं, तिथले सगळ्या मंत्र्यांना त्यांनी धरलं आणि झोडपलं, ठीक आहे, पळू पळू मारलं, हे सगळं तिथे झालं. सुरुवात कशी झाली होती त्याची, तर हे जे काही हे दोन्ही पोस्ट आहे याच्यावर आता FIR दाखल करा असं यांचं सगळ्यांचं म्हणणं आहे. आणि ती पोस्ट पण म्हणजे जी पाहिली आहे तुम्ही, तक्रार दाखल केली आहे, त्याच्यावरही लोक हसायला लागले, अरे तुम्ही काय येडे आहेत का, म्हणजे तुम्हाला मान्य आहे की तुम्ही भक्तडुक्कर आहात, ते रंगाबिल्ला आहे, ते अनाजीपंत आहे, म्हणजे तुम्हाला मान्य आहे की हे सरकार इतकं भयंकर काम करत आहे की इथे नेपाळसारखी परिस्थिती होऊ शकते, हे मान्य आहे का तुम्हाला? अंधभक्तांमध्ये तुम्ही बघत असाल किती कन्फ्युजन आहे. काही लोक म्हणतात की हे बघा हे नेपाळ काँग्रेसचे नेते आहेत, म्हणजे बघा बघा कोणत्या पक्षाचे आहेत. अरे बाबा, कॉंग्रेस हा शब्द प्रत्येक देशामध्ये कॉंग्रेस नावानी पक्ष आहे, त्याचा आणि या कॉंग्रेसचा काही संबंध. कॉंग्रेस म्हणजे लोकांचं एकत्र येणं. अमेरिकेमध्ये सुद्धा कॉंग्रेस म्हणतात वरच्या सभागृहाला, त्याचा आणि याचा काही संबंध नाही आहे पण इथल्या कॉंग्रेस या पक्षाचा, पण तरीही लोक बोलतात. परवाच्या दिवशी त्या महुआ मोईत्रावर केस केली, का तर म्हणे तिने त्या अमित शहाविषयी असा शब्द वापरला होता, ते आपण म्हणतो ना मराठीत की काय बाबा यांनी असं काम केलं, देशाचं नाक कापलं, झालं, कापायच्या गोष्टी करते म्हणून. आता ती म्हण आहे हे पण यांना कळत नाही. मराठीचा अभ्यास नाही केला, मराठीचा अभ्यास कच्चा असला किंवा भाषेचा अभ्यास कच्चा असला की असं होतं. तिने ॲक्च्युली ते बेंगॉली भाषेमध्ये ते शब्द उच्चारला होता काहीतरी, माथा काटी जाय असं काहीतरी आहे ते, तसं आपण मराठीत नाक कापलं म्हणतो, त्याच्यावरून FIR केली. आता हे कशावरून FIR करतायत बरं? ह्यांचे ते भाताळकर म्हणून काहीतरी आहे, ते काल काय म्हणाले की हा नेपाळसारखं भारतामध्ये होईल, पण हे विरोधी पक्षांच्या विरोधात होईल. लोक कंटाळलेले आहे विरोधी पक्षाच्या भ्रष्टाचाराला. अरे भ्रष्टाचार ते करायला ते सत्तेमध्ये बसलेल्या विरोधी पक्षातले लोक, त्यांच्या हातामध्ये देशाची तिजोरी आहे, त्यांच्या हातामध्ये देशाची सीमा आहे, त्यांच्या हातामध्ये पोलीस आहे, त्यांच्या हातामध्ये अर्थ खातं आहे, काय आहे त्यांच्याकडे? आणि हे म्हणतात की हे बरं मग त्याच्यानंतर नरेंद्र मोदीचं आलं स्टेटमेंट की काहीही बोलू नका नेपाळविषयी, तुम्ही काहीही बडबड करायला लागलेले आहात, आम्हाला विचारा. मग थोडक्यात यांच्या खासदारांना फ्रीडम नाही आहे की थोडक्यात त्यांना माहिती आहे आपले खासदार इतके येडे आहे की काहीच्या काही बडबड करू शकतात. त्याच्यामुळे मोदी म्हणाले की काही पण नका बोलू. कारण ते सम्राट चौधरी परवाच्या दिवशी काय म्हणलंय की हे नेपाळमध्ये का झालं, तर म्हणे कॉंग्रेसची चूक आहे, ते कॉंग्रेसनी तेव्हा नेपाळ भारताकडे करून नाही घेतला. अरे नेपाळ भारताच्या पासून वेगळा कधीचाच होता. भारत स्वतंत्र झाला तेव्हा फक्त पाकिस्तान हा इथला भारत जो आहे आत्ताचा आणि बांगलादेश या भागावर ब्रिटिशांचं राज्य होतं. म्यानमार, नेपाळ हे आधीच सुटून गेलेले होते, त्याच्यात कॉंग्रेसचं आणि याचं त्याचं काहीच नाही. पण तरी त्यांना तुम्हाला माहिती आहे काही झालं की नेहरू आठवणार, कॉंग्रेस आठवणार, म्हणे कॉंग्रेसची चूक आहे. म्हणजे 75 वर्ष झाली त्या गोष्टीला आणि आता म्हणे कॉंग्रेसची चूक आहे. काय काय लोक बोलायला लागलेले आहेत या सगळ्या नेपाळच्या ह्याच्यावरून. आणि म्हणून मला असं वाटतं की मोदीजींनी म्हटलंय की तुम्ही काय पण बडबड करू नका, तुम्हाला काय कळत नाही. एक तर लोक शिव्या द्यायला लागले यांना, अरे काहीतरी लाज ठेवा. आणि त्यातल्या त्यात कोणीतरी एक व्हिडिओ काढलाय की काय तर म्हणे एक मुलगा म्हणतोय की आम्हाला नरेंद्र मोदीसारखा पंतप्रधान पाहिजे, आणि हाच पोरगा प्रत्येक न्यूज चॅनलवर दिसतोय. पण त्याच्यापेक्षा जास्त वेगवेगळ्या लोकांनी अजून व्हिडिओ केले. त्या लोकांचं तर असं म्हणणं आहे की हे नेपाळमधले लोक हिंदुत्ववादी सरकार होतं, हिंदू राष्ट्र होतं ना नेपाळ हे, आणि ते हिंदुत्ववादी होते, कट्टर लोक होते, आणि त्याच्यामुळे इथली जी सामान्य जनता आहे त्यांना तिथे न्याय मिळत नव्हता. आणि ते म्हणले की आम्हाला सेक्युलरिझम हवा आहे, आम्हाला हिंदुत्व वगैरे नको आहे, या देशामध्ये बुद्धिस्ट लोक खूप जास्त आहे. हे असं सुद्धा लोकांच्या प्रतिक्रिया आहेत. लोक मोदींना शिव्या देणारे नेपाळचे कितीतरी आंदोलक दिसत आहेत. मग आता ह्याच्यातनं काय समजायचं? मी तर म्हणते तो आपला देश नाही, तो वेगळा देश आहे. त्या देशावरून इथं जास्त रामायण घडवण्यापेक्षा, आणि हे जे काही आहे किरण माने आणि या सगळ्यांवर केस होतात त्याच्यावरून लक्षात येते हे किती बालिश गोष्टीवर हे करतायत. खरं तर यांनी शाळा बंद का केल्या म्हणून सरकारला प्रश्न विचारायला पाहिजे. हे ज्यांनी किरण मानेंवर केस केली आहे यांनी त्या माणसाच्या विरोधात केस करायला पाहिजे होती जेव्हा ते ह्यांनी म्हटलं होतं की तो काय राठोड कोणीतरी गोली मारो सालो को म्हणून त्यांनी डायरेक्ट भाषणामध्ये म्हटलं होतं देशातल्या लोकांविषयी. ते नितेश राणे घुस घुसके मारेंगे म्हणून बोलतात. हे लोक काहीच्या काही बोलतात. तेव्हा तर डायरेक्ट हिंसेची चिथावणी असते, तेव्हा कोणीच काही करत नाही. पण हेच जे सत्तेतल्या लोकांना कायम विरोध करणारे आहेत, कारण संजय राऊत करत असतात, किरण माने करत असतात आणि उगाच त्यांना त्रास द्यायचा म्हणून. बरं ते काय घाबरलेत का? ते बिलकुल घाबरणारे नाही आहे. ते रक्तच वेगळं आहे त्यांचं. ते की त्यांना माहिती आहे की हे त्रास द्यायसाठी तुम्ही करणार, त्याच्यातनं काय होणार, आम्ही जास्तीत जास्त बोलणार. तर हे असं सगळं आहे. तुम्हाला या सगळ्या गोष्टींवरून काय वाटतं? नेपाळमध्ये नेमकं काय तुमच्यापर्यंत कशा गोष्टी येत आहेत? कारण मला असं वाटतं की IT sale खूप जास्त ॲक्टिव्ह झालेला आहे आणि कायच्या काही स्टोऱ्या पसरवणं सुरू आहे. तर बघूया. मला तरी असं वाटतं तो आपला शेजारी देश असल्यामुळे तिथे शांतता असावी आणि भारताच्या आजूबाजूला शांतता असेल तर भारतसुद्धा शांततेने राहू शकतो आणि प्रगती होऊ शकते सगळ्यांचीच. या सगळ्या गोष्टींवर तुमच्या प्रतिक्रिया मला कमेंट करून नक्की सांगा. माझा ChatGPT course आहे, तो तुम्हाला करायचा असेल तर हा QR code scan करा किंवा MPSC foundation course आहे, हा कोर्स केला तर तुम्हाला MPSC म्हणजे काय याची इतकी क्लिअर आयडिया येईल की मला असं वाटतं की 2-4 वर्ष अभ्यास केल्याच्या नंतर पण जी आयडिया येत नाही ती मी या 2 तासात देण्याचा प्रयत्न केलेला आहे. नक्की तो कोर्ससुद्धा जॉईन करू शकता. थांबते. Thank you so much.